ओम श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो आपल्या जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पांतर्गत आपल्या मठातील स्वामींच्या लाडक्या सेवेकरी सोनलताई शेरकर यांचा मुलगा राजवीर याच्या वाढदिवसानिमित्त त्याला स्वामींचा कृपाशीर्वाद मिळावा याकरिता आलेल्या सर्व पै पाहुण्यांकडून एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करून घेण्यात आले ओम श्री स्वामी समर्थ ओम स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम स्वामी समर्थ ओम स्वामी समर्थ ओम स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम स्वामी समर्थ ओम स्वामी समर्थ Om Sri Swami Samarth Om Shri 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 Swami Samarth Om Sri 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 Swami Samarth झालेल्या नामस्मरणाची ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली असेच नामस्मरण तुम्हीही आपल्या प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी करावे व श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपाशीर्वाद प्राप्त करून घ्यावा ही स्वामी चरणी प्रार्थना ओम श्री स्वामी समर्थ महारसि स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सत्पुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महारा श्रि स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महारा श्रि स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराश श्रि स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी स्वामी समर्थ महारा श्री स्वामी समर्थ